बदलापूर पश्चिम बॅरेज रोड या ठिकाणी एका पिसाळलेल्या कुत्र्याने मोठ्या प्रमाणात दहशत माजवली असल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बॅरेज रोड परिसरातील अनेक नागरिकांना एकाच दिवशी या पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला असून या पिसाळलेल्या कुत्र्याने आत्ताच एका युवकाला देखील चावा घेऊन गंभीर जखमी केले आहे. पालिका प्रशासनाने कुत्र्यांची नसबंदी मोहीम हाती घेतली आहे, परंतु नसबंदी झाल्यानंतर हे कुत्रे दुसऱ्या परिसरात सोडले जात असल्याने ते पिसाळत असल्याचे बोलले जात आहे. परंतु अशा भटक्या आणि पिसाळलेल्या कुत्र्यांच्या बाबत देखील पालिका प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होताना दिसत आहे. बदलापूर शहरामध्ये सध्या भटक्या कुत्र्यांचं प्रमाण अधिक झपाट्याने वाढत आहे. अधिक झपाट्याने कुत्र्यांचं प्रमाण वाढत असल्यामुळे त्यात पिसाळलेल्या श्वानांचं देखील प्रमाण अधिक आहे. पिसाळलेल्या श्वानांचं प्रमाण अधिक असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांवर हल्ल्यांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. असाच एक प्रकार सध्या बदलापूर बॅरेज परिसरात घडला आहे. बॅरेज परिसरात अनेक नागरिकांनी एकाच अनेक नागरिकांवर एकाच कुत्र्यांनी हल्ला केल्याचं प्रमाण सध्या वाढत चाललं आहे आणि आज देखील तशीच घटना घडली आहे. एका युवकावर एका अशाच पिसाळलेल्या कुत्र्यांनी जब्बर हल्ला चढवला आणि मोठ्या प्रमाणात त्याला या ठिकाणी जखमी त्या श्वानाने केले. आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जखमी या ठिकाणी या युवकाला त्या श्वानाने केले. नेमकी घटना काय होती आपण त्याच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, नेमकी घटना काय होती?
सकाळी साडे अकरा वाजता मी इथून आलो नाश्ता वगैरे करून, बोललो घरातून राऊंड मारतो बाहेर. तर बाहेर आल्यावर अचानकपणे एक कुत्रा आला. आज तो ओळखीचा पण नव्हता, बिल्डिंगमधला पण नव्हता तो कुत्रा, बाहेरचा होता तो. तो आला आणि त्यांनी माझ्या पायाला पहिला चावा घेतला, लेफ्टवाला. लेफ्टवाला मी झटकला तर तो परत आला आणि राईटवाल्या पायाला एवढा जोरात चावला तर मी पाय हवेत असा वरती केला तर त्याला धरून तो वरती आला. तो खाली आल्यावर पडला तो खाली, माझ्यावर भुंकला आणि तिथून तो निघून गेला. यानंतर मग मला त्रास व्हायला लागला तिथे, रक्त वगैरे गेलं, दुखायला लागलं तिथे, पेन झालं. मी घरी सांगितलं की असं असं आहे, तर मला हॉस्पिटलला वगैरे नेलं. आणि मग मी काही लोकांना सांगितलं बिल्डिंगमधल्यांना की लहान पोरं आहे आपली, म्हातारी माणसं असतात, तर तुम्ही त्यांना घरातच ठेवा अशी पिसाळलेले कुत्रे. त्यातले एक दोघं जणं मला म्हणाले की बॅरेजला एक दोघा जणांना चावा घेतलेला आहे, माझ्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये पण एकाला चावा घेतला आहे त्याने.
आजच्याच दिवशी चावा घेतला?
हा, आजच्याच दिवशी घेतला. आता माझ्या डोळ्यासमोर H D F C bank आहे, ती तिची बिल्डिंग आहे ना, तिकडल्या वॉचमनला त्यांनी चावा घेतला आणि इतक्या बेकार त्यांनी चावलं त्यांना, खूप रक्त वगैरे मी बघितलं तिथे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की असं कुत्र्यांसाठी काहीतरी नगरपालिकेने केलं पाहिजे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.